नमस्ते, मी Rohit Lakhan. मागील 2 वर्षापासून डॉक्टर अशोक सोनावणे सरांसोबत मी आहे. त्यांचं मार्गदर्शन आणि प्रेरणा यामुळे मी माझं वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन यशस्वीपणे जगत आहे. मित्रांनो, मी माझी छोटीशी ओळख करून देतो. माझं ग्रॅज्युएशन इकॉनॉमिक्स आणि पोस्ट ग्रॅज्युएशन बिझनेस मॅनेजमेंट या विषयामध्ये पूर्ण झालं आहे. मी एक फायनान्शियल प्लॅनर आहे. माझी रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये एक्सपर्टी आहे. लास्ट 13 इयर्सपासून मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. 400पेक्षा अधिक कुटुंबांना त्यांचं स्वप्न आणि जिम्मेदाऱ्या पूर्ण करण्यासाठी मी मदत करत आहे. आज ते एक चिंतामुक्त आणि आनंदी जीवन जगत आहे. यासोबतच मित्रांनो, मी एका मिशनवर काम करत आहे. भारतामध्ये जो कोणी व्यक्ती रिटायर होईल त्याकडे एक मजबूत रिटायरमेंट फंड आणि एक पेन्शन असली पाहिजे. रिटायरमेंट फंड एमर्जन्सीसाठी आणि पेन्शन जीवन जगण्यासाठी. धन्यवाद.